कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
जाती जातीत भिंत उभी करणे योग्य नसल्याचं स्पष्ट मत उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त करून एक प्रकारे नाव न घेता आमदार नितेश राणे यांना चोख प्रत्युत्तर देण्याचं काम केलं आहे.
वक्तव्यामुळे समाजात वेगळा निर्माण होत आहे, त्या दृष्टीने आपण कसं पाहताय?
या बाबतीमध्ये काल माझी भूमिका मी मुंबईमध्ये मांडलेली आहे की जाती जातीच्या भिंती तयार करणं हे योग्य नाही. मी परवाचं देखील उदाहरण सांगितलं की या रत्नागिरी शहरामध्ये जी ऐतिहासिक गणपतीची मिरवणूक निघते त्याच्यामध्ये शेकडो गणपती असतात करल्या जुव्याची. या गणपतीच्या मिरवणुकीचं स्वागत देखील रत्नागिरीतल्या मुस्लिम बांधवांनी केलेलं आहे. ते दरवर्षी करतात. हा एक आगळा वेगळा आदर्श रत्नागिरीचा आहे. तसंच ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम बांधव उत्सवांमध्ये साजरं आपल्या हिंदू उत्सवांमध्ये येतात, ते साजरे करतात. मुद्दा असा आहे की ज्यानं वाईट केलं असेल त्याला कुणीही पाठीशी घालता कामा नये. जो देशाच्या विरोधामध्ये असेल, जो देशाचं वाईट व्हावं असं चिंतत असेल त्याच्यावर कारवाई झाली तर कोणालाही दुःख असण्याचं काही कारण नाही. आणि हेच वंदनीय बाळासाहेबांचं मत होतं. परंतु जाती जातीच्या भिंती, धर्माधर्माच्या भिंती उभ्या करून लोकांमध्ये वाद लावणं हे अयोग्य आहे, हे माझं मत मी कालच मांडलेलं आहे. आणि हे देखील सांगितलं की आमच्या मंत्रिमंडळामध्ये माननीय अब्दुल सत्तारजी एक मुस्लिम समाजाचे नेते अतिशय चांगल्या पद्धतीनं वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा पुढे घेऊन जात आहेत. त्याच्यामुळे एखाद्यानं देशद्रोह करण्याचा प्रयत्न केला, एखाद्यानं देशाच्या विरोधामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. हीच वंदनीय बाळासाहेबांची भूमिका होती. परंतु रोज दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं हे अयोग्य आहे असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ही संकल्पना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मांडली आणि त्याला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाने मंजुरी दिली, असे पालकमंत्री उदय सामंत रत्नागिरी येथे पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
ठाकरे हेच आहेत.
नाही, अंबादास दानवे एकनाथ शिंदे साहेब कसं म्हणतील? आपण अपेक्षा तरी कसं करता ना? एकनाथ शिंदे साहेबांचं रेटिंग जरी मुख्यमंत्री म्हणून हाय असलं तरी विरोधी पक्षनेते हे एकनाथ शिंदे साहेब एक नंबरचे मुख्यमंत्री आहेत हे कसं बोलू शकता आणि तुम्ही तरी कशी अपेक्षा धरता? मग ते जर बोलले तर दुसऱ्या दिवशी त्यांचा राजीनामा घेतला जाईल आणि तिसऱ्या दिवशी ते आमच्याकडे येतील. त्याच्यामुळे ते ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचं नेत्याचं ते गुणगान गाणार, हीच लोकशाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये काय वावगं केलंय अशातलं मला वाटत नाही.
अच्छा.
परंतु विरोधी पक्षनेत्यांचा जर मागचा इतिहास बघितला तर विरोधी पक्षनेते हे नंतर सत्ताधारी पक्षाकडे आलेले आहेत.
हं.
त्याच्यामुळे शिंदे साहेब सत्ताधारी पक्षात आहेत. आता बाकीचं तुम्ही समजून घ्या.
साहेब, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच आणली असं शंभूराजे देसाई यांनी म्हटलेलं आहे विधान.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं आलेली योजना आहे. महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील आणि अजितदादा असतील, ही जी संकल्पनेतनं आलेली योजना होती ह्या तिघांनीही नेते मंडळींनी स्वीकारली आणि त्याच्यानंतर तो कॅबिनेटसमोर विषय आला आणि कॅबिनेटसमोर विषय आला असताना देखील ही चर्चा झाली. ही जी संकल्पना आहे ती माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी उचलून धरली. त्याच्यावर मला असं वाटतं की श्रेयवादामध्ये जाण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या डोक्यातनं आलेली ही संकल्पना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी उचलून धरली आणि कॅबिनेटने त्याला मंजुरी दिली.
पण सर, मग अशा वेळेला वारंवार विरोधाभासात्मक स्टेटमेंट्स का येत आहेत?
कोण देतं?
आता परवा शंभूराजे पण म्हणाले तसं.
नाही बोलले ना, मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतनंच ही आलेली योजना आहे.
नाही, तेवढं नाव जर टाकलं असतं तर काय झालं असतं असं मुख्यमंत्र्यांचं राष्ट्रवादी शरद पवार.
कुठे? याच्यावर स्वतः मला असं वाटतं की राष्ट्रवादीच्या नेत्यांनी खुलासा केलेला आहे. मला या कॉन्ट्रोवर्सीमध्ये जायचं नाही, परंतु या योजनेचं शासकीय नाव जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असंच आहे आणि GR देखील तसंच आहे.
रत्नागिरी तालुक्यातील मिऱ्या येथे उभारण्यात येणाऱ्या MIDCला जर ग्रामस्थांचा विरोध असेल तर मी प्रत्यक्ष त्यांची भेट घेऊन चर्चा करेन आणि त्यांना समजावून सांगेन असे पालकमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय आणि कोणतीही जबरदस्ती केली जाणार नाही असा विश्वास व्यक्त केलाय.
साहेब, मिऱ्या MIDC संदर्भात नेमका काय निर्णय होणं अपेक्षित आहे, काय सांगाल?
मीरा MIDCमध्ये जी लॉजिस्टिक पॉलिसी महाराष्ट्रामध्ये झाली त्यातला लॉजिस्टिक पार्क रत्नागिरीमध्ये असावा ही प्रामाणिक भूमिका उद्योग विभागाची आणि MIDCची होती. परंतु काल परवाच मला असं कळलं की तिथे ज्या दोन ग्रामपंचायती आहेत म्हणजे मिऱ्या आणि जाकी मिऱ्या, या दोन्ही ग्रामपंचायतीनं त्या MIDCला विरोध केलेला आहे. शासनाचं धोरण स्पष्ट आहे की एखादी गोष्ट जर तिथल्या स्थानिक लोकांना नको असेल, त्याच्यामधनं काही गैरसमज निर्माण होणार असतील तर अन्य कुठच्याही पुढाऱ्यांची आवश्यकता नाही. त्यांच्याबरोबर मी चर्चा करणार आहे पुढच्या आठवड्यातल्या दौऱ्याबरोबर आणि त्यांना जर तिथं खरोखरच ते नको असेल तर जे तिथल्या लोकांना पाहिजे ते करण्याची भूमिका उद्योग विभाग म्हणून आमची राहील.
सर, या संदर्भात काही चर्चेसंदर्भातली बैठक ठरलेली आहे का? किंवा
मी बोलणार, मी स्वतःहून जरी माझ्याकडे काही टप्प्यामध्ये ती MIDC पाहिजे म्हणून काही लोकं आली, काही लोकांनी येऊन माझ्यासमोर प्लान तयार केले, असं जरी असलं आणि ग्रामसभेचे ठराव आणि तिथले काही मोठे जे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जमीन व्यावसायिक आहेत त्यांनी पुढाकार घेऊन जे काही तिथं हा विषय निर्माण झालेला आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोलेन आणि जर एखाद्या येणाऱ्या प्रकल्पामुळं बेरोजगारी दूर होत असताना देखील त्याचा विरोध असेल तर योग्य तो निर्णय उद्योगमंत्री म्हणून मी घेईन. त्याला कोणाचीही मध्यस्थांची गरज नाही, थेट मी ग्रामस्थांची चर्चा करणार.
सर, अंबादास दानवे असं म्हणतात.
रत्नागिरी येथील MIDC येथे उभारण्यात येणाऱ्या शासकीय पत्रकार भवनाचे लवकरच भूमिपूजन केले जाईल असे पालकमंत्री उदय सामंत यांनी म्हटलं आहे.
पत्रकारांनी जरी केला तर त्याच्यामध्ये मला काही दुःख असण्याचं काही कारण नाही. पत्रकार भवन जे आपण शासनाच्या वतीनं बांधतोय त्याचं एस्टिमेट देखील आमच्याकडे आज प्राप्त झालेलं आहे. त्याला 1 कोटी रुपये द्यायचा निर्णय हा DPC मधनं आम्ही घेतलेला आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा आणि 2 कोटी रुपये खर्च करून आपण एक जी संकल्पना होती सर्व जाती धर्मांसाठी की ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांना त्यांच्या घरातला लग्न समारंभ करायचा आहे आणि त्याचं फक्त भाडं हॉलचं 2000 लोकांच्या हॉलचं भाडं हे शासनामार्फत फक्त 5000 रुपये ठेवण्यात येणार आहे. अशा हॉलचं भूमिपूजन देखील या संपूर्ण कार्यक्रमामध्ये होणार आहे आणि त्याला 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे MIDC मध्ये. तिथं तुम्हाला पत्रकार भवन दिले त्याच्या बाजूला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.